बौद्ध भिक्खूंच्या अत्याचाराविरोधात मुंबई विद्यापीठाच्या प्रशासनावर कारवाई करा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मिशनची पत्रकार परिषदेमध्ये मागणी. अन्यथा विद्यापीठाच्या आवारामध्ये साखळी उपोषण करणार, दिला इशारा.
ते म्हणाले माझा पेशंट अनकॉन्शियस आहे तेव्हा मी या बयानावर सही करणार नाही. आणि इतकं घडलं. त्यानंतर माझ्यावरच एफ आय आर केले सुरक्षा अधिकाऱ्यांनी, वैयक्तिक, विद्यापीठातर्फे नाही, वैयक्तिक. त्यामध्ये सरकारी कामात अडथळा आणणं, हिंसक काहीतरी हेतू असणं, नंतर लाथ मारणं, असे अनेक अदखलपात्र गुन्हे माझ्यावर लावलेले आहेत. आणि
पण एक म्हणजे संघर्ष करावा लागतो. यांना पुस्तकं नको आहेत, यांना ज्ञान नको आहे, यांना पुस्तकांशी नफरत झालेली आहे. आणि एकीकडे आपण विद्यापीठात लोक शिकतायत तर त्यांना ते विद्यार्थी कसे हवे आहेत जे डोळे झाकपणे असे चालतील, झापडं लावून, तसे विद्यार्थी पाहिजेत काय? आणि असे विद्यार्थी पुढे देशाची सेवा म्हणून काय करणार आहेत, कसा देश निर्माण करणार आहेत? तर त्यासाठी विद्यार्थ्यांच्या प्रश्नासाठी जर एक विद्यार्थी तिथे बसतोय तर त्या विद्यार्थ्याशी चर्चा देखील करायची त्या हिंमत नाही करत आहे तो कुलगुरू. म्हणजे किती अहंकार आहे या कुलगुरूमध्ये. विशेषतः मी त्यांचं नाव सांगतोय तुम्हाला की कुलगुरू भेटत नाहीये, त्यांना अधिकृतपणे लेटर देऊन त्यांची मीटिंग करत नाहीयेत. मध्ये दलालांना बोलवतात, एजंटला, राजकीय दलालांना घेऊन त्यांना निरोप पाठवला जातो की तुम्ही मीटिंगला या म्हणून.
आजही एक मोठा समूह मुंबई आणि महाराष्ट्रातला असा जो आहे की ज्याला हे काय चाललंय हेच माहीत नाही. ते तुमच्या मार्फत व्हावं, लोकांना माहीत व्हावं म्हणून ही पत्रकार परिषद. आणि आपण सगळेजण खूप गंभीरतेने हा विषय समजून घेतला, याबद्दल खरंच धन्यवाद. मुद्दा आता असा आहे की यापुढे काय, त्यांनी आपले पत्रकार मित्र भेट देऊन गेल्यानंतर ती सगळी घटना आता सांगितलेली आहे. एखाद्या भंतेंवर अशा तऱ्हेचा हल्ला होतो आणि उलट त्यांच्यावरच एफ आय आर नोंदवला जातो, याला काय म्हणायचं? हे सहन करण्याच्या पलीकडचं आहे. जसं संध्या म्हणाली तसं की केवळ धर्मगुरू हा विषय नाही आहे आमच्यासाठी. लोकांचे दोस्त या संघटनेच्या वतीने जेव्हा आम्ही बोलतो त्यावेळी आम्ही हे स्पष्ट करतोय की हा एका विद्यार्थ्यावर होत असलेला हल्ला आहे, अत्याचारांची मालिका आहे. फक्त एक अत्याचार नाही, अत्याचारांची मालिका आहे. आणि अशा अत्याचारांची मालिका कुठपर्यंत जाऊ शकते हे आपण रोहित वेमुलाच्या निमित्ताने बघितलेलं आहे. मुंबई विद्यापीठाला तसं काही हवंय का, हा माझा थेट प्रश्न आहे त्यांना. आणि जर मुंबई विद्यापीठ अजूनही सुधारणार नसेल, त्यापुढे अशाच पद्धतीने त्यांचं कामकाज चालणार असेल, या एवढ्या गंभीर विषयाकडे, आंदोलनाकडे दुर्लक्ष करणार असेल मुंबई विद्यापीठ, तर मग बौद्ध म्हणून जो काही समुदाय आहे तो शांत समुदाय म्हणून ओळखला जातो, संविधानवादी विचारांवर चालणारा समुदाय म्हणून ओळखला जातो. या मान या समुदायाने कोणत्या पद्धतीने प्रतिकार करायला पाहिजे असं इथल्या गृहमंत्र्यांना वाटतं?
त्यामुळे इथले गृहमंत्री, इथले मुख्यमंत्री, इथलं विद्यापीठाचं प्रशासन यांना आम्ही तुमच्या सर्वांच्या माध्यमातून इशारा देत आहोत की वेळीच हा प्रकार आवरा. आम्ही या
विद्यापीठाच्या आतमध्ये तीन मंकी चौकामध्ये सत्याग्रहाला बसलो आहे तीन मुद्द्यांवर. एक मुल मुद्दा आहे वसतिगृहाचा, की इथे जे सी बी एस नावाचं सेंटर आहे त्यांनी अनधिकृत जागा ताब्यात ठेवलेली आहे, ती त्यांनी खाली करावी आणि त्यांना अधिकृतपणे जागा दिलेली आहे तिथे स्थलांतर करावं, जेणेकरून त्या ठिकाणी अण्णाभाऊ साठे परिसरामध्ये तीनशे विद्यार्थ्यांची व्यवस्था होऊ शकेल. विद्यापीठाच्या मुलांच्या गावखेड्यातून येणारी मुलं तिथे शिकू शकतील. नंतर मग दोन मुद्दे आहेत पाली संदर्भात. पहिला मुद्दा पालीचा, की पाली विभाग दोन हजार पाचपासून चांगल्या प्रकारे चालत असूनही त्याला अनुदान नाही आहे, तो सरकारी अनुदान प्राप्त नाही आहे. तर आमचं म्हणणं आहे त्याला सरकारी अनुदान प्राप्त करावं, का नाही करत आहात? व्ही सी म्हणतात माझं पालीवर फार प्रेम आहे, तर प्रेम हे शब्दातून दिसू नये, ते कृतीतून दिसावं. मग व्ही सी पूर्वी पी पी व्ही सी होते पाच वर्षापूर्वी, आता व्ही सी आहेत, मग त्यांनी आत्तापर्यंत तो विभाग अनुदानित का नाही केला? आणि स्वतंत्र जमीन देण्याचं वचन दिलं होतं, ते स्वतंत्र जमीन न देता वारसा भाषा अभ्यास केंद्र, वारसा भाषा अभ्यास केंद्र असं एक केंद्र निर्माण केलं, त्यामध्ये अवेस्ता, पहलवी, पाली, प्राकृत या भाषांचा समावेश केला. आमचं म्हणणं आहे स्वतंत्र जमीन देण्याचं वचन दिलं आणि मग हे काय करत आहात? स्वतंत्र जमीन द्या, त्या वारसा भाषामध्ये पाली टाकू नका. पालीचं रिसर्च सेंटर जे अल्पसंख्याक मंत्रालयाच्या अनु पैशातून होत आहे ते विभागाला द्या, त्यामुळे विभाग जगेल. विभाग मजबूत असेल तर रिसर्च सेंटर किंवा अध्यासनं जगतील, पण विभाग महत्त्वाचा आहे, मूळ आहे. पण विभाग विद्यापीठ ऐकत नाही आहे. आणि जेव्हा मी अल्पसंख्याक मंत्री आले होते त्यांना भेटायला चाललो होतो, त्यांच्या पी एला भेटायला चाललो होतो निवेदन देण्यासाठी, आणि निवेदन कधी द्यावं याची माहिती घेण्यासाठी, तेव्हा मला सुरक्षा अधिकाऱ्यांनी, रक्षकांनी मला तिथे उघडं नागडं केलं आणि बेशुद्ध होईपर्यंत दाबून धरलं आणि पोलीस स्टेशनमध्ये नेऊन भरती केलं, दवाखान्यात नाही.
तुमच्यावर फक्त गुन्हे दाखल झाले, त्यांच्यावरती कुठल्या प्रकारचे?
त्यांच्यावर काही गुन्हे दाखल झालेले नाही आहेत, उलट माझ्यावरच गुन्हे दाखल झाले आहेत आणि ते जामीन न मिळणारे गुन्हे आहेत.
ही व्यक्ती कोण होते आणि त्यांनी काही ओळख पटली किंवा कोणा कुठल्या पक्षा थ्रू होते की कसं काय?
नाही, ते सुरक्षा अधिकारी आणि सुरक्षा रक्षक होते आणि त्यांचा तो डाव.
का कारवाई तर झाली पाहिजे यांच्यावर, कारण एवढे महिने आता जवळजवळ तीन महिने होत आलेले आहेत, तरीसुद्धा म्हणजे विद्यापीठीय प्रशासन काहीच हालचाल करत नाही आहे, नाही त्यांच्याशी अधिकृतपणे भेटायला तयार आहेत, चर्चा करायला. विद्यार्थी आहेत ना तुमचे ते, तर तुम्ही त्यांना भेटून ॲटलिस्ट चर्चा तर केली पाहिजे. पण हे मध्यस्थी काही बाहेरच्या लोकांना घेऊन त्यांना बोलवतात आणि विषयांतर करतात आणि त्यांना उठायला प्रेरित करतात की तुम्ही उठा, आंदोलनाला बसू नका म्हणून. जोपर्यंत त्यांचे मुद्दे मान्य होणार नाही ते कसे काय उठतील? आणि बरं, आता ते मा मागणी करतायत, पण आता जर पूर्ण समाज जर पेटला आणि तो त्यांच्यासोबत उतरला तर मात्र यांची ना पळताभुई थोडी कमी होईल.
तर आम्ही ह्याच्यावर ठरवलेलं आहे की चोवीस नोव्हेंबरपर्यंत जर यांनी नाही यांच्या मागण्या पूर्ण केल्या तर मग आम्ही विद्यापीठाच्या प्रवेशद्वारासमोर पूर्ण महाराष्ट्रभर बौद्ध समाजाला आम्ही आवाहन केलं आहे की सगळ्यांनी येऊन, सर्व विद्यार्थी संघटनांना आवाहन केलेलं आहे की सगळ्यांनी मिळून आमरण साखळी उपोषणाला आम्ही तिथं बसणार आहोत.
हा, ॲट्रॉसिटीची मागणी वगैरे.
होय, जरूर ॲट्रॉसिटी तर बनतेच. आता बघा ना, कारण तुम्ही सुरक्षा रक्षकाचा ऐकून पोलीस स्टेशनमध्ये यांच्यावर एफ आय आर केली जाते. बरं, हे स्वतः ॲडमिट होतात, I C यूमध्ये स्वतः पोलिसांना ॲडमिट करतात, तरी गुन्हा यांच्यावरच. बरं, एक बौद्ध भिक्खू आहेत ते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मिशन या संघटनेच्या माध्यमातून आम्ही आमच्या संदेशजींनी जाहीर केलं आहे की चोवीस तारखेपासून आम्ही तिथे साखळी उपोषण सुरू करणार आहोत. भंतेजींनी ज्या मागण्या घेऊन बसलेल्या आहेत त्यात पहिली मागणी जी आहे की पाली विभागाचं स्वतंत्र भवन तयार करण्यात यावं आणि त्याला जमीन देण्यात यावी. त्यानंतर त्या दोन सतरा वर्षापासून पाली भवन पाली विभाग आहे, परंतु त्याला अजून सरकार मान्यता नाही, तर ती सरकार मान्यताही मिळावी आणि विद्यार्थ्यांचं एक स्वतंत्र हॉस्टेल असावं. आणि यासोबत दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की जे आमचा म पूर्ण महाराष्ट्रामधील मातंग समाज हा अब आरक्षणामध्ये जे अबकड करायच्या तयारीमध्ये आहे, परंतु तिथे अण्णाभाऊ साठे अतिथीगृह आहे, जवळजवळ तीनशे विद्यार्थी बसतील एवढं मोठं वसतिगृह आहे, परंतु तिथे पूर्णपणे खंडर पडलेलं आहे. तर या माध्यमातून आम्ही हीही मागणी करतोय की त्या अण्णाभाऊ साठे अतिथीगृह हॉस्टेल यांचं रिनोव्हेशनही करण्यात यावं आणि भंतेजी यांच्यावरती जे काही गुन्हे झालेले आहेत, गुन्हे लावलेले आहेत मनुवादी व्यवस्थेने, तर ते गुन्हेही त्यांचे मागे घेण्यात यावेत. तर आपल्या माध्यमातून मी बौद्ध समाज आणि महाराष्ट्रातील मातंग समाज यांना मी आवर्जून हाक देत आहे की आपण या मुद्द्याकडे लक्ष घालावं. आपल्या मुलांना आपल्या भविष्य मुलांच्या भवितव्यासाठी कलिना मुंबईमध्ये असलेल्या विद्यापीठामध्ये ह्या सगळ्या सुविधा असणं गरजेचं आहे आपल्या मुलांना भविष्यात पुढे शिक्षण घेण्यासाठी. धन्यवाद.